वंदे मातरम मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे 24 नोव्हेंबर आणि आज आपण महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी मतदान देत आहोत. आम्ही नाशिकच्या मध्य नाशिकसाठी आम्ही आज तिघं पण मतदान देतो आणि विशेषतः अपर्णाचं म्हणजे छकुलीचं आज पहिलं मतदान आहे. आणि हे मत हिच्या एका मतामुळं नाशिकमध्ये एक नवीन गुंडा तयार नको व्हायला, आहेत ते गुंड संपायला पाहिजे, हाच आमचा प्रयत्न राहील. आणि एक तरुण, सुशिक्षित आणि काहीतरी विचारधारा आणि काहीतरी भविष्यात चांगलं काम करणाऱ्या अशा कार्यकर्त्याला आम्ही मतदान करू. हां, तू किती एक्सायटेड आणि काय विचार करून आली आज मतदानाला? हे तुझं पहिलं मत आहे.
एक्सायटेड मी प्रचंड आहे. लाईक जेव्हापासून मी ते काही व्हिडिओ शूट करायला लागली फर्स्ट टाईम वोटर्ससाठी, तर एक्साइटमेंट तेव्हापासूनच बिल्डअप झालं आहे. पण आता एक नर्वसनेस पण आहे, कारण एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे ही. It is not just holiday. तुम्हाला फार विचार करून त्या पर्टिक्युलर व्यक्तीला वोट द्यायचं आहे. मला असं वाटतं तुम्ही पण तेच कराल. लाईक लिटरली म्हातारे आजी आजोबा पण जात आहे. You are just like firsttimevoter, तुम्ही यंग आहे. Just get out of that bed, go and
Think and think.
Exactly.
हां, कुणीही हकाल अशी मेंढरे बनू नका. तर इथं स्वतः इलेक्शन कमिशनतर्फे इथं त्यांचे जे अधिकारी लोक आहेत ते बसलेले आणि ते योग्यरित्या सगळ्या मतदारांना गाईडलाईन देत आहे, त्यांचं यादीमध्ये नाव शोधून देत आहे. हे स्वतः इलेक्शन कमिशनचे लोक आहे, हे काही कोणत्या पक्षाचे वगैरे नाही आहे. आणि हे छकुलीचं हे बूथ आहे, माझं बूथ तिकडं उपनगरमध्ये आहे. तर हे इथं वोट देण्याचं सेंटर आहे आणि ही हिच्या आयुष्याचं पहिलं मत आज मांडण्यासाठी, देण्यासाठी जात आहे. मित्रांनो, खरं तर सगळ्या मतदानांमध्ये ह्या सरकारी शाळा ज्या असतात महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदच्या, ह्या वापरल्या जातात आणि त्यांची दुरावस्था पाहून आपण ज्यांना मत देतोय, खरं तर त्यांना मत न देता त्यांना लाथा घातल्या पाहिजे. कारण पहिलं कर्तव्य तर ह्या नालायकांचं एक हेच आहे की ह्या शाळा एकदम जागतिक दर्जाच्या हव्या, आम्हाला दवाखाने जागतिक दर्जाचे हवे. आणि तुम्ही बघू शकता नाशिककर इतके भरभरून मतदानासाठी बाहेर पडलेले आहे. जबरदस्त अशी गर्दी आहे इथं आणि एकदम उत्साहाचं वातावरण आहे. आणि नाशिकच्या हिताचं ही लोक मत नक्की बजावतील, कारण मत देणं हे आपलं अधिकार बिधिकार नाही, आपलं कर्तव्य आहे. कारण ज्याप्रमाणे आपण आपल्या हक्कांसाठी लढतो त्याचप्रमाणे आपण आपल्या कर्तव्याला ला पण कुठं कमी पडलो नाही पाहिजे. खूप मोठ्या प्रमाणात इथं नाशिककर आलेले आहेत. फक्त वाईट हे वाटतं की ह्या ज्या सरकारी शाळा असतात, छकुली आत गेलेली आहे, आम्हाला तिथं जाणं अलाउड नाही, आमचं मतदान केंद्र दुसरीकडे आहे. तर ह्या ज्या शाळा आहे, सरकारी शाळा, यांचा दर्जा कधी सुधारेल हाच खरा मूलभूत प्रश्न आहे. तर आता छकुली आली आहे मतदान करून आणि आपण विचारू तिला काय, how was the first experience? कैसा रहा?
ते मला थोडे ओरडले कारण माझ्याकडे आधार कार्डचं झेरॉक्स होतं. त्यांना सांगितलं माझ्याकडे ई फॉर्ममध्ये ओरिजिनल आहे, तर they are like की ओके, पण नेक्स्ट टाइमपासून ओरिजिनल. पण मग त्यांनी कॉर्पोरेट केलं.
हां, किती गर्दी होती? कसा रिस्पॉन्स होता लोकांचा?
रिस्पॉन्स चांगला आहे, लाईक लिटरली हँडिकॅप, ओल्ड लोक, like different varieties of people होते तिकडे. काही काही लोकांमध्ये पेशन्स पण कमी होता. They are like की
किती उमेदवार होते?
9.
9 उमेदवार होते?
नाही, 10.
10 होते. हां.
आणि मग तो लास्टवाला तो एक None of the above.
नोटा होता. मग तू नोटाच दाबला काय?
नाही.
<laughs> ओके, चला.
नाही.
तर इथं छकुलीचं शाळेतला मित्र मंथन भेटलेला आहे आणि याचं पण पहिलं मतदान आहे ना, first vote, first time vote. का बरं?
गजब.
जास्त इंस्टाग्रामवर टाइमपास करण्यामुळे येतं. मित्रांनो, आता छकुलीचं मतदान झालंय आणि आता आम्ही उपनगरमध्ये आलोय. इथं आमच्या दोघांचं मतदान आहे, तर ते आम्ही ते करायला आलोय. आपलं मत मांडणं गरजेचं आहे. आपण ज्याला मत दिलंय तो जिंकणार का हरणार हा भाग वेगळा आहे, पण आपलं जे मत आहे ते मांडणं गरजेचं आहे आणि ते मांडायला आम्ही आलेलो आहे. आमचे मोबाईल इथं छकुलीकडे देऊन आम्ही आज चाललो. Bye bye. तर मित्रांनो, आमचं पण मतदान झालेलं आहे आणि आम्ही अशाच उमेदवाराला मतदान केलेलं आहे की <laughs> तर समजून घ्या भावना. फक्त भविष्याच्या मुलांना, या देशाचे जे तरुण आहेत, या देशांमध्ये जे जन्माला येणार आहे त्यांच्यासाठी एक चांगलं वातावरण मिळेल, चांगल्या शाळा मिळाव्या, चांगल्या हेल्थ सुविधा मिळाव्या. बस माझं मत त्यालाच. माझं मत कोणत्याही जातीला नाही, कोणत्याही धर्माला नाही आणि कोणत्याही हवेला नाही. माझं मत माझंच मत आहे. इकडं उपनगरमध्ये तेवढी गर्दी नव्हती जेवढी गांधीनगरमध्ये गर्दी होती. उपनगरमध्ये उत्साह बराच कमी झालेला आहे. कदाचित इथं कदाचित इथं अजून नोटांचे बंडल पोचले नसतील, त्यामुळं इथं जरा उत्साह कमी आहे उपनगरमध्ये, पण हरकत नाही. शेवटी तुम्हाला देश संविधान वाचवायचं आहे का तुम्हाला तुमचे बुरटीगिरी करायची आहे? कारण 5,000 रुपये जर तुम्हाला एका मताला देणार असतील तर त्याचा अर्थ हे आहे की तुमची रोजची अवकात आहे 2 रुपये, 2.7 रुपीज तुम्हाला 2 रुपये 7 पैशांनी त्यांनी तुम्हाला विकत घेतलेले आहे. तर शेवटी निर्णय तुमचा आहे, तुम्हाला विकल्या जायचं आहे आणि तुमच्या भविष्याच्या पिढ्यांना बर्बाद करायचं आहे की खरोखर तुमचं मत मांडायचं आहे. तुमचा उमेदवार जिंको हारो हा भाग वेगळा, तुमचं मत मांडणं गरजेचं आहे. वंदे मातरम.
मालक मालक जनताच मालक, मालक मालक जनताच मालक. तर ह्या मालकाने मालकी थाटात राहायला शिकलं पाहिजे. ह्या मालकाने ह्या नोकरांना ज्यांना आपण नेमतो त्या नोकरांना लाथ मारायला शिकलं पाहिजे. लाथ आपण पायाने नाही मारणार यांना, लाथ आपण ह्या एवढीशा बोटाने मारणार आहोत त्यांना. त्यांना लाथ मारणं शिकलं पाहिजे. ह्या नालायकांना आपण प्रश्नकर्ते झालं पाहिजे, यांना टप्प्या टप्प्यावर प्रश्न विचारला पाहिजे. त्याच्यासाठी हे लोकशाहीचे उत्सव असतात दर 5 वर्षांनी. तर सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी मतदान तर कराच, पण अशा माणसाला मत द्या तो तुमच्या लेकरांचं भविष्य घडवेल, अशाच माणसाला मत द्या. मालक मालक जनताच मालक. वंदे मातरम.